ओरोस येथील ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव उत्साहात संपन्न झाला. कुडाळ तालुक्यातील ओरोस बुद्रुक गावचे सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय नजीकचे आराध्य ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ हे जागृत व सामर्थ्यशाली असे देवस्थान आहे. या देवस्थानचा वार्षिक जत्रोत्सव गुरुवारी 19 डिसेंबर रोजी मोठ्या उत्साहात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे संपन्न झाला. या निमित्ताने सकाळी 6 ते 8 वाजता विधिवत पूजा संपन्न झाली. सकाळी 8 ते रात्री 11 पर्यंत दर्शन व ओटी भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे आदी धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. या निमित्ताने दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या होत्या. दूर दूरवरून भाविक या जत्रोत्सवात सहभागी झाले होते. या निमित्ताने मंदिर परिसरात विविध प्रकारची दुकाने थाटली होती. श्रीदेव रवळनाथ पंचायतन देवालय जीर्णोद्धार व सुशोभीकरण यासाठी जीर्णोद्धार समिती प्रयत्नशील आहे. श्रींच्या पंचायतीतील देवालय अतिप्राचीन इसवी सन 1770 काळातील असल्याने फार जीर्ण झालेली आहे. या धार्मिक स्थळांचा विकास करणे क्रमप्राप्त आहे. श्रीदेव रवळनाथच्या कौलानुसार पंचायनातील देवालयाचा व परिसराचा जीर्णोद्धार करण्याचा मानस आहे. श्रीदेव रवळनाथ पंचायतन देवालय जीर्णोद्धार व सुशोभीकरणासाठी सुमारे 5 कोटी निधी उपलब्ध होणे आवश्यक आहे. त्यानुसार या पवित्र कार्याला सर्वांनी हातभार लावावा असे आवाहन देवस्थानच्या वतीने करण्यात आले आहे. या जत्रोत्सवानिमित्त देवस्थानच्या मानकरी पदाधिकारी यांनी जत्रोत्सव निमित्ताने संवाद साधला. पाहूया काय म्हणाले.
श्रीदेव रवळनाथ देवस्थानाचा वार्षिक जत्रोत्सव या ठिकाणी संपन्न होत आहे. सकाळपासून विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या निमित्तानं मंदिर सजवलेलं आहे. हजारो भाविक या ठिकाणी आलेले आहेत. ओरोस ह्या भागातील ज्या ठिकाणी भाविक आहेतच, त्याशिवाय अन्य भागातूनही या ठिकाणी भाविक येतात. हे जिल्ह्याचं मुख्य केंद्र असल्यामुळे अनेक भागातून या ठिकाणी भाविक येत आहेत. या संदर्भातली आपण माहिती जी आहे तिथले देवस्थानचे जे मानकरी आहेत यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकूणच या जत्रोत्सवासंदर्भात?
नमस्कार. सर्वप्रथम आपलं गावचे आराध्य ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ यांचा आज वार्षिक जत्रोत्सव. जागृत सामर्थ्यशाली असं आमचं हे देवस्थान मानलं जातं. या जत्रेसाठी लाखो भाविक म्हणालात तरी आपल्या जत्रेसाठी येत असतात. तर आज जत्रोत्सव साजरा करत असताना आम्ही असं एक आव्हान करतोय की आम्ही देवाचं जीर्णोद्धार आहे तो जीर्णोद्धार करण्याचा एक मानस सर्व देवाच्या कौलाने, श्रीदेव रवळनाथ यांच्या कौलाने ग्रामस्थ आणि मानकऱ्यांनी एकमत होऊन आम्ही असा संकल्प केला आहे की ओरोस मुख्यालयाचं जे देवस्थान आहे ते सुसज्ज, सुबक आणि आकर्षक असं इमारत व्हावी, जेणेकरून गावाच्या एक शिरोपेच्यात एक नवीन मानाचा तुरा रोवला जाईल, असं आमचं एक सगळ्यांचं हे
नक्कीच जिल्ह्याचं चांगलं हे केंद्र होईल, आध्यात्मिक केंद्र होईल.
केंद्र आहे.
कसा काय दिवसभर चाललाय जत्रोत्सव?
सुरुवातीला सकाळी देवाची पूजा एक 8 वाजल्यापासून. आता एक भली मोठी आपण रांग बघताय देवाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच सुरू आहे. साधारणपणे एक 11:30पर्यंत ओट्या भरणे, गारहणी लोकांची आणि नवस फेडणे असा हा कार्यक्रम चालतो. 11:30 नंतर श्रींची पालखी देवळाच्या भोवताली आम्ही प्रदक्षिणा घालतो तरंगासहित. आणि त्यानंतर रात्री वालावलकर दशावतारी नाट्यमंडळाचा नाट्यप्रयोग होतो आणि सकाळी सकाळच्या सत्रात नाटक संपल्यानंतर दहीकालाचा कार्यक्रम होतो आणि मग सांगता होते जत्रेची.
एक चार म्हणजे पंचक्रोशीमध्ये एक रवळनाथाचं एक स्थान आहे, त्यामध्ये एक त्यांचा मोठा वाटा आहे. म्हणजे बहुतेक लोक आपल्या कोकणचे लोक आहेत, त्या देवाकडे नवस फेडण्यासाठी, नवस करण्यासाठी असे बरेचसे लोक ह्या ठिकाणी येतात. आणि एक जागृत देवस्थान आहे त्या मुख्यालयाच्या ठिकाणी. आणि चारही परिसरात हे मंदिर असल्यामुळे या गावात सगळे लोक येतात, येत असतात कार्यक्रमासाठी.
असं जागृत देवस्थान आहे. लोकांच्या हाकेला धावणारा, नवसाला पावणारा असं आमच्या ह्या देवाची ख्याती आहे आणि त्यानुसार त्या श्रद्धेभावाने लोक आमच्याकडे येत असतात मंदिरात.
अशा पद्धतीने जत्रोत्सव हा मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे आणि त्याचप्रमाणे या मानकरींनी एक आवाहन केलं आहे की या देवस्थानाच्या जीर्णोद्धारासाठी देवाने कौल दिलेला आहे. ग्रामस्थांनी सगळ्यांनी सहमतीने हे जीर्णोद्धार करण्याचं ठरवलेलं आहे. त्या जीर्णोद्धारासाठी देखील मतीचा हात त्यांनी हाक मारलेली आहे. त्याहीसाठी लोकांनी सरळ हस्ते मदत करावी असं त्यांचं आव्हान आहे. हा जत्रोत्सव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी होतो. नवसाला पावणारा, भक्तांच्या हाकेला धावणारा म्हणून रवळनाथाची ख्याती आहे.